भीमशक्ती सांगली जिल्ह्याच्या वतीनं मिरजेतील झारीबाग हॉलमध्ये पक्षाची आढावा बैठक घेण्यात आली. भीमशक्ती मुंबई प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सेक्रेटरी शशिकांत बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी बैठकीत सर्वच कार्यकर्त्यांनी बोलताना सांगितले की लोकसभा निवडणुकीत भीमशक्तीच्या वतीनं काँग्रेस पक्षाला मदत केली आहे, तरी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मिरज मतदारसंघ भीमशक्ती पक्षाला सोडावा अशी मागणीही वरिष्ठ स्तरावर करण्यात यावी. यावेळी मोहन खरात, बाळासाहेब भंडारे, सिद्धार्थ माने यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा मेळावा संपन्न झाला. जिल्ह्यात सर्वत्र भीमशक्ती पक्षाची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे शशिकांत बनसोडे यांनी सांगितले.
आज मिरजमध्ये भीमशक्तीची आढावा बैठक आयोजित केली होती. या आढावा बैठकीमध्ये भीमशक्तीचे ग्रामीणचे अध्यक्ष मोहन खरात, शहरी भागाचे अध्यक्ष सिद्धार्थ माने, आमचे भीमशक्तीचे नेते बाळासाहेब भंडारे, भीमशक्तीचे उपाध्यक्ष महाराष्ट्राचे नागनाथ बंगाळे, विजय मोरे, चव्हाणजी आणि भूषण गायकवाड, तात्यासाहेब खांडेकर आणि असे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आले होते. कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आढावा बैठकीमध्ये आपलं मनोगत व्यक्त केलं, आपल्या भावना व्यक्त केल्या. आता या सर्व भावनांचं आम्ही विश्लेषण आमचे नेते भीमशक्तीचे अध्यक्ष हंडोरे साहेब यांच्याकडे निश्चितपणे आम्ही सांगणार आहोत. आणि या मेळाव्यामध्ये आमच्या जिल्हा अध्यक्षांनी एक मागणी केली, एक ठराव केला की महाराष्ट्रभर भीमशक्ती काँग्रेस पक्षाला पाठिंबा देते, काँग्रेस पक्षाला सहकार्य करते, तर यावेळेत भीमशक्तीच्या काही कार्यकर्त्यांना महाराष्ट्रामध्ये तिकीट द्यावेत, विधानसभेच्या तिकिटे द्यावेत, विधानसभेमध्ये भीमशक्तीला लढवण्याची संधी काँग्रेस पक्षाने द्यावी अशा प्रकारचा ठराव केला. दुसरा ठराव असा केला की मिरज मतदारसंघ हा हा भीमशक्तीच्या कार्यकर्त्याला सुटावा, भीम भीमशक्तीला सुटावा अशी असे ठरावाची प्रत आम्ही माननीय हंडोरे साहेबांना देत देणार आहोत. आणि त्यानंतर हंडोरे साहेब हे पक्षश्रेष्ठीकडे, कारण चंद्रकांत हंडोरे खासदार साहेब हे सी डब्ल्यू सी मेंबर आहेत, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, त्यांना राष्ट्रीय काँग्रेस अध्यक्ष खरगे साहेब, राहुलजी गांधी, सोनियाजी गांधी यांच्यापर्यंत, नाना पटोलेपर्यंत हे श प्रश्न हंडोरे साहेब मांडतील. कार्यकर्त्यांना या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये संधी देतील अशी आशा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.